खरवस बघून सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटलं असेल. चिकापासून घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने कसा खरवस बनवता येईल ह्याचीच रेसिपी आई आज आपल्याला दाखवणार आहे. तर चला मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. इथे अर्धा लिटर चीक आहे व चारशे ग्रॅम गूळ आहे. अर्धा लिटर चिकासाठी चारशे ग्रॅम गूळ पुरेसा होतो. गूळ घेताना बारीक किसून घ्यायचा आहे, कारण गूळ लगेच विरघळला पाहिजे. तसेच एक वाटी दूध व सहा ते सात इलायचीची पूड करून घेतलेली आहे. आता आपण पहिल्यांदा चीक गुळामध्ये ॲड करून घेणार आहोत, तसेच दूधही ॲड करणार आहोत व वेलची पावडरही ॲड करणार आहोत. आता आपण हे सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस सुरू करूया. तर आता आपण हे सगळं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत वाफवण्यासाठी. तुमच्याकडे कोणतंही भांडं असेल तर तुम्ही घेऊ शकता, स्टीलचं, जर्मनचं असं काहीही नाही आहे, कोणतंही भांडं वापरू शकता. इथे मी पाणी तापवत ठेवलेलं. आता हे भांडं आत ठेवूया व वरती झाकण ठेवूया. परत त्या टोपावरतीही आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरमध्येही वाफवू शकता, फक्त कुकरची शिट्टी काढून घ्यायची. तर आता वीस मिनटं झालेले आहे. आपण चेक करूया की चीक शिजलेला आहे की नाही. तर हां, चीक इथे पूर्णपणे शिजलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तुम्ही सुरी किंवा चमच्यानेही चेक करून बघू शकता, पूर्णपणे चीक झाल रेडी झाला. आता आपण ह्याचे छोट्या पीसेसमध्ये कट्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.